या रेसिपीचा फुल व्हिडिओ मी यूट्यूब चॅनलवरती टाकलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. खूप छान लागते ही भाजी. अगदी आपण हिरव्या काजूची भाजी खातो ना तशाच प्रकारची लागते. असं पाहायला गेलं तर हा सीझन काजूचा नाही, पण मी इथं थोडीशी ट्रिक वापरून ही काजूची भाजी बनवलेली आहे. जशी आपण हिरव्या काजूची भाजी खातो ना तशाच प्रकारची लागते ही भाजी. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि माझ्या चॅनलवरती कोणी नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही इतक्या कमी वेळामध्ये मला खूप सपोर्ट करत आहात, त्याबद्दल सर्वांना खूप मनापासून धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा मला, म्हणजे मी तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहणार आहे. ही भाजी करत असताना म्हणजे Kaju आपण चिरतो ना तेव्हा हाताला चीक पण लागू शकतो, त्यासाठी ग्लव्स घाला किंवा हाताला आधी तेल लावा, नंतर चिरायला घ्या, त्यानं चीक लागत नाही तेवढा. नंतर साफ करून घ्या हात.